माघ महिन्यातील शुक्ल पक्षाची पौर्णिमा, जिला धर्मशास्त्रामध्ये स्नान, दान, जप आणि तपासाठी सर्वश्रेष्ठ तिथी मानलं गेलं आहे. पुराणांमध्ये असं सांगितलं आहे की माघ महिन्यात एक महिना केलेलं साधं स्नानसुद्धा मोठ्या यज्ञा इतकं पुण्य देतं आणि त्यातील माघ पौर्णिमा हा दिवस त्या पुण्याचा परिपाक मानला जातो. पद्मपुराण, स्कंदपुराण आणि नारद पुराणात माघ पौर्णिमेचे विशेष महत्त्व सांगितले आहे. श्लोकात म्हटलं आहे की माघे स्नानम दानम जपस्तपो विशेषतः पौर्णिमायाम. अर्थात माघ महिन्यातील पौर्णिमा तिथीला स्नान, दान आणि जप केल्यास ते अक्षय पुण्य प्रदान करतं. ग्रंथ सांगतात, माघ पौर्णिमेच्या दिवशी देवता, ऋषी आणि पितर पवित्र नद्यांमध्ये वास करतात. म्हणून या दिवशी गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा किंवा कोणत्याही पवित्र जलात स्नान केल्यास सर्व पापक्षय होतो आणि मन शुद्ध होतं. हे स्नान फक्त शरीरासाठी नाही, तर संसाराच्या मलिनतेतून मुक्त होण्यासाठी आहे. पुराणानुसार या दिवशी भगवान विष्णूंची उपासना श्रेष्ठ मानली आहे. विष्णू हेच यज्ञस्वरूप, धर्मस्वरूप आणि विश्वपालक आहेत. म्हणून विष्णू सहस्त्रनाम, नारायण नामस्मरण, एकादशी व्रतांचा समारोप हे सर्व माघ पौर्णिमेला फलदायी ठरतं. शास्त्रांमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की माघ पौर्णिमेला केलेलं दान अक्षय होतं. अन्नदान, वस्त्रदान, तीळदान हे विशेष पुण्यदायी मानले गेले आहेत, कारण माघ महिना हा तपस्येचा महिना आहे आणि पौर्णिमा ही त्याची पूर्णता आहे. पुराणांमध्ये एक कथा सांगितली जाते. त्या कथेप्रमाणे एक गरीब ब्राह्मण माघ महिन्यात नियमाने नदीत स्नान करत असे. माघ पौर्णिमेच्या दिवशी त्याच्याकडे दानासाठी काहीच नव्हतं, पण त्याने आपल्या घरातला शेवटचा अन्नाचा भाग एका भिक्षुकाला अर्पण केला. त्या भावपूर्ण दानामुळे भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्या ब्राह्मणाला वैकुंठ प्राप्तीचा वर मिळाला. ही कथा सांगते, दानाचं मूल्य, त्याचं मूल्य वस्तूत नसून त्याचं मूल्य भावात आहे. पौर्णिमा म्हणजे पूर्णत्व. शास्त्र सांगतं, या दिवशी चंद्र आपल्या पूर्ण कलांमध्ये असतो आणि मनावर चंद्राचा प्रभाव असल्यामुळे आजचा दिवस मनशुद्धीसाठी सर्वोत्तम आहे. म्हणूनच जप, ध्यान, मौन हे सर्व माघ पौर्णिमेला अधिक फलदायी मानले गेले आहेत. माघ पूर्णिमा हा दिवस धर्म, संयम आणि श्रद्धेचा आहे. या दिवशी केलेली साधी उपासनासुद्धा मोठं फळ देते, असं आपले ग्रंथ सांगतात. म्हणून आज स्नान करा, दान करा, नामस्मरण करा आणि मनोभावे भगवान विष्णूंना शरण जा. माघ पौर्णिमेच्या पावन पर्वाच्या हार्दिक शुभेच्छा. भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर सदैव राहू दे.